नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर आजचा व्हिडिओ काढायचं कारण असं की आजचा दिवस आहे खास. आज आहे 21 नोव्हेंबर. ते 21 नोव्हेंबर का, म्हणजे 21 नोव्हेंबर का खास आहे, तर त्याचं कारण तुम्हाला आता सर्व डायरेक्ट दाखवते. तर बघा तुम्ही मंडळी. तर बघा चिऊ बघा कशी तयारी करून झालेली आहे. चिऊ तयारी करून का अशी झाली सांग?
कारण की आज आहे माझा बर्थडे.
आज आहे चिऊचा बर्थडे. तर बघा किती छान तयारी केलेली आहे इथे ह्या साईडले. तर हे बघा, बघा किती सुंदर दिसते बघा. हा काल ड्रेस आणलाय तिला आणि खूप आवड आणि तिला खूप सुंदर दिसते तो ड्रेस. किती क्यूट दिसते बघा. माझी चिऊचाच बर्थडे खूप छान वाटते. आणि आज स्कूलमध्ये काय काय घेऊन जायचं आहे?
चॉकलेट्स घेऊन जायचे.
कॅडबरी टीचर्स लोकांना द्यायला. खूप वर्षांनी तुझ्या बर्थडेचा ब्लॉग येणार आहे. कसं वाटतं, कसं वाटतं?
फर्स्ट.
हो, आपल्या चॅनलवरती I think पहिला असेल हा व्हिडिओ तुझा बर्थडेचा. हा, तर चल पटापट तयारी करून घ्या. बघा कशी दिसते सुंदर, कशी दिसते ते नक्कीच कमेंट करून सांगा. तर आज हिच्यासाठी स्पेशल काय डब्याला बनवणार आहे मी?
पास्ता.
तर चल लवकर मी पास्ता बनवून घेते, तर तू अजून तयारी करून घे. हं? तर इथे बघा डबा भरला आहे, चॉकलेट भरले आहेत, कॅडबऱ्या भरल्या आहेत आणि आता निघालो आहे आम्ही टिफिन बॅग घेऊन. कसे पटापट चालले आहेत बघा पोरी. आता बघा शिव निघालेली आतमध्ये. जा जा लवकर. तर सकाळी मी बघितलं, मी चिऊला शाळेत सोडून आलेली आणि माऊ पण आता शाळेतून आलेली बघा.
मम्मा, दीदीने मला चॉकलेट नाही दिलं.
हा. अरे स्कूलमध्ये असं अलाउड नाही, टीचरला द्यावं लागतं चॉकलेट. ही बोलते हिला चॉकलेट नाही दिलं आता.
अगं दीदी माझ्या क्लासमध्ये नाही आलेली होती.
नाही आली होती. बरं आपण बघूया ना आता दीदी येते का ते. चल ही आली आता, बघूया चिऊ आली का नाही ते. ती बघा तिथून बर्थडे गेली ती आमची फ्रेंड सोबत.
Thank you.
<laughs>
बाबा, मी आलेली पण तुला लेट झालं. म्हणजे मी 10 वाजता गेलेली.
हो का, ठीक आहे चला.
कशी
आता आम्ही केक आणि वेफर आणायला निघालोय. ते गजन चिऊ घरात एकटीच बसले.
बरोबर. हां हां, कोणता घेऊ?
हो, चॉकलेटचाच घ्या.
चॉकलेटचा घेऊ.
ती चॉकलेटचं म्हणतो आहे ते.
हा घेऊ. हा चॉकलेटच आहे भाई, कोणता आहे?
हा, याच्यामध्ये स्ट्रॉबेरीचा लेअर आहे आतमध्ये आणि एक लेअरमध्ये चॉकलेट आहे.
स्ट्रॉबेरी पण आहे, चालेल ना.
स्ट्रॉबेरी नको
फुल चॉकलेट पाहिजे.
फुल चॉकलेट पाहिजे.
हां.
तर साईडला.
40. तो सगळा एकदम.
काय
मुलं दाखवा आतमध्ये.
इथे बघा लेमन टी प्यायचं चाललेलं आहे. ओट दाखवा ना कसं दिसतोय.
मस्त होता लेमन टी, पुदिना वगैरे पण होता.
पुदिनाची पण टेस्ट आहे, खूप छान लागतोय. आणि किती गर्दी आहे इथं बघा, भरपूर गर्दी. आणि इथूनच केक घेतला आम्ही आता.
काय उड्या मारतोय मासे?
तर आता बघा तयारी झालेली आहे माझी आणि चिऊची पण झालेली आहे. आम्ही मगाशी गेलो होतो तिघंजणं, केक, वेफर, चॉकलेट आणि समोस्याची ऑर्डर देऊन आलो होतो. समोसे आता घेऊन आलेले आहेत. आणि आता बघा चिऊचा एक मित्र आलेला आहे संचित आणि अर्णव. अर्णव तर काय समोरच राहतो, पण संचितही आलेला आहे. पण पहिल्यांदा मी तुम्हाला दाखवते चिऊ तयार झालेली. बघा हा संचित आलेला आहे आणि अर्णव तर काय आपल्या इथेच असतो. <laughs> म्हणजे ही दोघं आहेत. आणि बघा ही पण तयारी झालेली आहे हिची, हे पण तयारी करून बसलेले आहेत. आता बर्थडे गर्लची आपण एंट्री घेऊया. म्हणजे अजून बर्थडे करायला वेळ आहे, अजून यायचे. चला एंट्री मारा. तरी बघा लांब लांब राहा, लांबूनच दिसू दे ना तू, तुझा ड्रेस बघू दे. थांब अर्णव थांब, तुझी पिपाणी थांब वाजवायची. तरी बघा आमची बर्थडे गर्ल कशी तयार झालेली आहे. आणि ही बर्थडे गर्लची बहीण, दोन्ही मॅचिंग आहेत, ती तिघही मॅचिंग आहेत.
पप्पा आता दुसरे घालाय पण.
किती सुंदर दिसते बघा,
अरे हा की नाही? थांब थांब थांब, ते मला
छान दिसते. कसं वाटतंय तुला?
फॉक्स परत दिलेला.
तुझा फेवरेट कलर आहे ना?
असं नाही, असं नाही.
ह्यांच्या तुताऱ्या काय थांबत नाहीत वाजायच्या. इथे बघा तनू पण आलेले आहे, अर्णव आला आणि ज्योती आलेली आहे तयारी करून. बघा बरं नाही हो माझ्या मैत्रिणीला, तरी पण आले बिचारी. तनू ड्रेस छान आहे, कळत नाही बर्थडे कोणाचं आहे, चिऊचा आहे का तुझा आहे? बघा चिऊची दुसरी फ्रेंड आलेली आहे दिशा, फुल तयारीत आलेली आहे.
अरे माऊ तुला एकटी खेचते.
अजून यायची बाकी आहे. आता बघा जे शेवटी पाहुणे यायचे राहिलेले ते पण आलेले आहेत. हे बघा नम्रता, नक्षत्रा, नम्रता 7:30चा टाइम दिला होता, 8:30 वाजता बरोबर आलेली आहे. मी तर सगळ्यांना 7:30चा टाइम दिला होता. बघा ह्या मैत्रिणी बच्चा परती आलेली आहे, चिऊ बसलेली आहे इथे. खुशू ज्याची वाट बघत होती तो आलेला आहे.
राजा बोलते, राजा राजा बोलते, राजा राजा पधारिये.
क्या राजा? ए शांत राहा प्रजा, गप्पा बसा, राजा आलेला आहे. <laughs> चला.
ही बघा बच्चा पार्टी. ए, ह्याचे डोळे बघ कसे दिसतायत. नाही नाही, संचितचे. चला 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 चला, बर्थडे आता करूया.
रुपालीने केक आणलेला आहे. आता केक अनबॉक्सिंग करत आहे केक.
ए, बसा ना, बसा ना जरा.
आता पहा, तुम्हाला केक दाखवते, थांबा. हा पाहू शकता तुम्ही cake. Rashmi, happy birthday.
असा फोटो काढायचा.
कुठे काढायचं? असंच काढायचं.
असा पकडायचा.
रुपाली ऑप्शनाचं ताप घेऊन आलेले आहे. आता चिवचं ऑप्शन करते. हा,
फोटो पण काढा तो.
आता हे फोटो कसं काढायचं का
ते गोल असतं ना.
ते दाबू का? झाला का गोल गोल? रुपाली चिवचं ऑप्शन करत आहे. आता
अरे यार,
ए ते फोटो
त्यात दाबलं नाही मामी तर माऊ.
दाब प्रेस केलं मी ते.
आता हे
आता आमची छोटी बर्थडे गर्ल पण आहे माऊ, तिच्याशिवाय नाही होत. हे पहा.
बोलायला आलाय. माऊ दीदीला भरा, माऊ दीदीला भरा पहिलं.
नाही, इथं भरवायला लागेल, छोटी ना
थांब ना, सगळ्यातच हे नाही. इथं बघ, इथं बघा, इथं बघा. हा हा, मी भरवते, पकड.
तोंडाला.
हे पकडा.
या की हो, केक फोटो काढायला या ना आता तुम्हाला. थांबा, आम्ही भरवतो.
अरे यार, ते पाय ह्याला विचारतो.
जा.
चालू आहे व्हिडिओ तो.
हा, हे पहा, तन्वी गेलेली आहे आता तिला बरोबर आहे पहा.
क्रॅब. ओ दादा या.
माव कशी करते हे पहा.
दादा इकडची प्लेट.
शिवचे पप्पा भरवत आहे तिला. थांबा, फोटो काढायचा. चल ये. चाललेलं आहे, तयारी चालली आहे. केक वगैरे स्नॅक्स द्यायचे मुलांना.
बाद झालं.
ते नम्रता आणि रुपाली ते तयारी करत आहेत.
गेम खेळायचं चाललेलं आहे.
तुझ्यापेक्षा जास्त नॉलेज आहे. दिनेश कार्तिक, दिनेश कार्तिक.
हे काय नाव?
हा.
शेवटच्या ना अक्षरावरून नाव. हॉल आहे.
झालं.
तू काय काकी गिफ्ट देते?
का पाहुणा खाल्ला का?
इथं बघा, थांबा. चला आता चंदन तर चंदन आहे.
हा बघ, हा बघ, चंदना बघ.
अरे थांबा, पळू नका. यश इथं बघ यश. देवा, काय गिफ्ट साठी दोन दोन गिफ्ट.
अरे पडा पडू दे, पडू दे.
अरे अरे, संचित तोंड दिसत नाही. अरे अरे, निघालेले आहे चिल्ली पिली पार्टी.
जेवायचं नाही उद्या, स्कूलला नाही जायचं उद्या, स्कूलला तुम्हाला. यांना सुट्टी आहे पप्पा लोकांना उद्या. त्यांना
आता सगळे मुलं गेलेले आहेत, आता नम्रता राहिले जायची आणि ज्योती. आता आम्ही तर सगळे बसलोय. आता नम्रता बोलते की गिफ्ट खोलून बघते, चिऊला दिले. आता बघा चिऊ गिफ्ट खोलणार आहे. तर आता चिऊ बघा रॅपर काढते. नम्रता काकीने काय गिफ्ट दिले ते आपण बघूया. हळू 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 हळू.
आम्हाला माहिती नाही.
सरप्राईज आहे. वा, मस्त.
What is this?
अरे हा फ्रॉक.
कपडे. फ्रॉक आहे मस्त व्हाईट वाला.
हा, ते नवीन निघाले आता.
ते किती शॉपिंग बघते, सगळ्यात जास्त शॉपिंग दिसते. किती मस्त आहे म्हणजे.
थांब, अर्धा अर्धा अर्धा, एकच मिनिट, एकच मिनिट.
हा, तिला मला शॉर्ट होईल पण
नाही.
थोडस. हा मग हा.
अरे बापरे, फ्रॉक दिला. किती वर्षाचा आहे?
12 वर्षाचं आहे.
ए साईडला ना माऊ. तू कसा वाटला ग? हो बघा ना,
येईल ना बरोबर?
मला असं चू कसा वाटला ड्रेस?
लव you बोल.
हा आवडला, छान दिलेला ड्रेस,
अगं थांब बाळा, ती दीदीला खोलून बघायचं, तुला नाही गिफ्ट आलं ते.
खूप छान आहे ड्रेस. आता ज्योती काकीचं गिफ्ट खोलून बघ, खूप छान ड्रेस आहे बघा.
हे बघ,
आणि इथे माऊ बघा काय आलं.
ते न सांगता अनबॉक्सिंग करतात.
तिचाच बर्थडे जसा.
हा ये सगळ्यात चतुर.
तुला काय आली?
<laughs>
तिला पण अनबॉक्सिंग करायचं
हळू हळू हळू.
याच्यामध्ये पण कपडे असतील.
बॉडी बिल्डर होतो, याच्यात पण कपडे असणार.
कपडे नाही, कपडे खूप झाले तिला.
काय?
मॅप.
मॉप नाही. माव साईडला, माव साईडला.
5 रुपये संपले. 5 रुपयाचा आहे.
हा, 5 रुपयाचं. अरे, एवढं स्वस्त आणलं मग. अरे, जरा महागातलं तरी आलं 5. खोल ना.
पृथ्वी दिली त्यांनी.
पृथ्वी दिली तिने तुला. पृथ्वीवरती फिर फिर.
Thank you बिंकू नाही बोलत मला.
काकी मस्त आहे, thank you so much.
Thank you बोलले मी परके वाटते.
ए बाई, अजून असे गिफ्ट देत जा ज्योती. मी नशीब तिला सांगितलं नाही पण.
काय काय झालं?
अरे, चाकू आणलेला आहे नम्रता काकीने आता.
अनबॉक्सिंग करत आहे गिफ्टचं सर्व.
थांबो थांबो. चला आता बघ. ए, सलाम राहा तुम्ही सगळ्यांनी. माव थांब, माव थांब.
आणि ह्याला
त्याच्यात तुम्ही ना गेम पण खेळू शकता.
हा.
ठीक आहे, कंट्रीज वगैरे कुठे काय किंवा तुम्हाला कोणते सर्व शिकू शकता.
खूप छान चिऊ, कसं वाटलं? किती मस्त दिलं ना. दोन्ही काकींना thank you बोल.
Thank you, thank you काकी.
Love you, पिल्लू.
खूप छान गिफ्ट आहे, आवडलेलं आहे. बघा, आता सगळे मुलं गेलेले आहेत, आता ह्या दोघी राहिलेले आहेत. बघा सुचून हेच सांगते मी तुम्हाला. हे पण इथं बसलेले आहेत.
स्पेशल आहेत त्यामुळे.
काय काय काय?
स्पेशल आहेत आम्ही दोघी.
स्पेशल आहे हो, खूप स्पेशल आहे माझ्यासाठी खरंच आहेत. मग काही खूप जवळच्या मैत्रिणी आहेत ना माझ्या या दोघी. तर बघा, आता बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे, खूप छान प्रकारे साजरा झालेला आहे. मुलं पण आले, नाश्ता केला, सगळेजण गेले. आणि आता घर बघा, आता ह्या दोघी राहिल्या, तर आता ह्या दोघी पण निघल्यात. आता पहिले ही निघते, ही काय इथंच आहे, हिला काय जायची गरज नाही, पण हिला सोडवायला जातील आता हे. आणि बाहेर दादा येतील, म्हणजे हिचे मिस्टर येतील. तर चला बघा, आता चिऊचा बर्थडे खूप छान प्रकारे साजरा झालेला आहे. तर तो म्हणजे म्हणजे माझी चिऊ कशी दिसते ते तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय.